देवेंद्र देवेंद्र श्री देवेंद्रजी फडणवीस, श्री देवेंद्रजी फडणवीस, आपले गिरीश भाऊ महाजन भावूक झाले आहे, भावूक झाले आहे. राम भरोसो राम बल राम नाम, राम भरोसो राम बल राम नाम. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सर, देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले गिरीश भाऊ महाजन भावूक झाले आहे. पहिल्यांदाच आहे आणि नौकीच आहे, म्हणून मला वाटतं तुम्ही समजून नक्कीच घ्याल. आता मला इथे स्टेजवरती हे सगळे लोक आहेत, सगळ्यांची नावं खूप महत्वाचे आहेत, कारण की प्रत्येकाने मला मार्गदर्शन केले आहे. मंगेश दादांनी सदैव मार्गदर्शन केले आहे, रोहित दादा आहेत, खाली बसलेली मंडळी आहे, उज्ज्वलाताई आहे, अमोल दादांनी सदैव सदैव मार्गदर्शन केलेले आहे, नंदूभाऊ महाजन आहे, विजयकुमार रावत सर आहेत. आज आपण सगळे इथे जमले आहात सगळ्या माझ्या प्रवेशसाठी मी सगळ्यांना बोलू इच्छिते. राम भरोसो राम बल राम नाम, राम भरोसो राम बल राम नाम, राम भरोसो राम बल राम नाम विश्वास, सुमिरत सुमंगल कुशल मांगत तुलसीदास. बावीस जानेवारी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला जे एक संकल्पना दिली आहे, विजय से विनय तक आणि राम से राष्ट्र तक, या संकल्पनाला घेऊन आपण एक शेकडो वर्षांनंतर राम राज्यामध्ये पदार्पण झाले आहे आपले. आज आपल्या देशाचे पदार्पण, आपल्या भारतवर्षाचे पदार्पण आज शेकडो वर्षांनी रामराज्य झाले आहे. ह्या रामराज्याचे जे आपले महत्वाचे आधारस्तंभ आहेत ते आहेत म्हणजे आपलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली विचारसरणी, जी आपली रामाची आहे, जी आपली हिंदुत्वाची आहे. तर त्याच्यासाठी एकदा जय श्रीराम.